आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं असून या अधिवेशनात एकूण एकवीस बैठका होतील. तसेच हे ऑपरेशन सिंदूर नंतर पहिलं संसदीय अधिवेशन आहे. यात सतरा विधेयकं मांडण्याची शक्यता असून बत्तीस दिवसांच्या अधिवेशनात एकवीस सत्र होणार आहेत. याशिवाय हे पावसाळी अधिवेशन विजयाचा उत्सव आहे असे यावेळी मोदी म्हणाले. तसेच यावेळी एजीपीचे बीरेंद्र प्रसाद बैश्य यांनी राज्यसभा सदस्य म्हणून शपथ घेतली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या अटकेचा A I generated video social मीडियावर पोस्ट केलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये बराक ओबामा यांना व्हाईट हाऊसच्या ओव्हल ऑफिसमध्ये एफ बी आय एजंट्सनी अटक केल्याचे दाखवलंय. हिमाचल प्रदेशात मान्सूनची सक्रियता वाढली आणि राज्याच्या बहुतेक भागांमध्ये अधूनमधून पाऊस सुरू आहे. हवामान खात्यानं तेवीस जुलैपर्यंत राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जारी केलाय. यामुळेच एकशे पंचवीस जणांचा मृत्यू झालाय. तसेच एकशे बेचाळीस रस्ते बंद करण्यात आले असून राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कावड यात्रेचा अखेरचा टप्पा पूर्ण होत असताना एक वाईट घटना घडली आहे. कावडियांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे आणि यामुळेच दिल्ली डेहराडून महामार्ग, गंगा कालवा रस्ता या मार्गावर विविध अपघातांच्या घटनांत सहा कावडियांचा मृत्यू झालाय, तर वीस जण जखमी झालेत. उत्तर प्रदेशातील दिल्ली हरिद्वार राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या दोन वेगवेगळ्या रस्ते अपघातात दोन कावडियांचा मृत्यू झालाय, तर आठ जण गंभीर जखमी झालेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. रशियावर युक्रेनियन ड्रोन हल्ल्यांच्या लाटेमुळे मॉस्कोच्या मुख्य विमानतळांवर तात्पुरती बंद ठेवण्यात आली होती. किमान एकशे चाळीस उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. रशियन माध्यमांनी अनेक विमानतळांवर मोठ्या प्रमाणात व्यत्यय आल्याचं वृत्त दिलंय. अमेरिकेच्या अलास्कामध्ये आज पहाटे भूकंपाचे धक्के जाणवलेत. भूकंपानंतर सुनामीचाही इशारा देण्यात आलाय. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर सहा पूर्णांक दोन इतकी मोजण्यात आली आहे. इराणी माध्यमांनुसार इराणने ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीसोबत अणुचर्चा करण्यावर तत्वतः करार केलाय. इराण आणि अमेरिका यांच्यात अजूनही तणाव आहे. इराणनं अमेरिका आणि इस्रायलकडून भविष्यात होणाऱ्या हल्ल्यांविरुद्ध हमीची मागणी केली आहे, ज्यांनी अलीकडेच इराणी अणुस्थळांना लक्ष्य केलंय. इस्रायली संरक्षण दलांनी शस्त्रास्त्र संशोधन आणि विकासात गुंतलेला हमास कमांडर बशर थाबेट याला ठार मारल्याची घोषणा केली आहे, ज्याने गटाच्या शस्त्रास्त्र उत्पादन मुख्यालयातही महत्त्वाची भूमिका बजावली होती.
आसाम सरकारकडून दुग्ध व्यवसायाला चालना मिळाली असून मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांच्या उपस्थितीत प्रति लिटर रुपये पाच अनुदान देणारी दूध अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. गुवाहाटीतील वेस्ट आसाम डेअरी प्लांटची क्षमता दुप्पट करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा पुन्हा द्यावा अशी मागणी करीत आंदोलन करणाऱ्या काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हमारी रियासत हमारा हक असा नारा देऊन काँग्रेसनं आंदोलन केलंय. काँग्रेसला रॅली काढण्याची परवानगी न देण्याची पोलिसांची ही दुसरी वेळ होती. सतरा अकरा मुंबई ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणात मोठा न्यायालयीन निर्णय झाला असून विशेष न्यायालयाचा बारा जणांना दोषी ठरवण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं रद्द केलाय. यामुळे सर्व बारा आरोपी निर्दोष मुक्त झाले असून फाशी व जन्मठेपेच्या शिक्षा आता अमान्य करण्यात आल्यात. जूनमध्ये चोवीस पूर्णांक तीन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस प्रक्रियेसह जलद पेमेंटमध्ये भारत जगात आघाडीवर असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हटलंय. कडक सुरक्षा व्यवस्थेत तीन हजार सातशे एक्याण्णव यात्रेकरूंचा आणखी एक गट, जो जम्मूहून एकोणीसवा गट आहे, अमरनाथ गुहा तीर्थयात्रेसाठी काश्मीर खोऱ्यात भगवती नगर यात्री निवास बेस कॅम्पहून निघालाय. आज सकाळी एकशे अठ्ठेचाळीस वाहनांच्या ताफ्यात यात्रेकरू बेस कॅम्पहून निघाले. मोहित सुरी दिग्दर्शित आणि यशराज फिल्म्स निर्मित सैयारा या रोमॅन्टिक ड्रामा चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर दमदार कामगिरी केली आहे. अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या पदार्पणातील या चित्रपटाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. पहिल्या वीकेंडमध्ये त्यानं त्र्याऐंशी कोटी रुपयांची कमाई केली आहे. F I S U World University Games Berlin येथे भारतानं बॅडमिंटनमध्ये पहिल्यांदाच पदक पटकावलं असून मिक्स टीम इव्हेंट्समध्ये भारताला कांस्य पदक प्राप्त झाले. सेमीफायनलमध्ये चायनीज तैपेईकडून तीन एक पराभव, पण देविका सिहाग हिनं महिला एकेरीत विजय मिळवत भारतासाठी एकमेव गुण मिळवलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.